कृष्ण हरे मी वंदना पटेल नाथ भक्तीचा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर असा अभंग घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल नारळाच्यात पाणी धन्यदेवा तुझी करणी नारळाच्यात पाणी नारळाच्यात पाणी धन्यदेवा तुझी करणी नारळाच्यात पाणी देवा तुझी करणी नारळाच्यात पाणी नारळाच्यात पाणी उसवाकडां तिकडं आता साखरेचा खडां उसवाकडां तिकड आत साखरेचा खडा खरे चा खवात तुझी करणी नारळाच्यात पाणी धन्या दैवात तुझी कर्णी नारळाच्यात पाणी नारळाच्यात पाणी पण सांगे आहेत काटे आता अमृताची बोटे खसांगे आहेत काटे गाटे आताचे बोटे धन्य देवात तुझी करणी नारळाच्यात पाणी धन्यदेवात तुझी करणी नारळाच्यात पाणी धन्यदेवात तुझी करणी नारळाच्यात पाणी माशीची म्ह आत मधाची ठेवळ मध माशीची म्हं आत ठेवळ तुका म्हणे ववे माशी उडी घालावी मधा माशी का माशी उडी घालावी मधा दन्या देवा तुझी करनी, पानी। देवा करणी पाणी धन्यादैवातो कर्णी नारळाच्या वातो कर्णी नारळाच्या धन्यदैवातो झे करली नारळाच्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद